महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकांचे वेध लागलेले आहेत. महाराष्ट्रातील सर्वच मतदारसंघामध्ये भावी आमदार आपापल्या परीने विजयाची गणितं लावून आपली उमेदवारी घोषित करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. वेगवेगळ्या राजकीय पक्षाकडून ह्या उमेदवाऱ्या मिळाव्यात म्हणूनही प्रयत्न सुरू आहेत. महाराष्ट्रातील केज विधानसभा मतदारसंघ एक असा मतदारसंघ, कदाचित महाराष्ट्रातील एकमेव विधानसभा मतदारसंघ जो गेली 45 वर्षाहून अधिक काळ अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. खरं तर आरक्षण हे समाजातील उन्नतीसाठी किंवा त्या समाजाचा एक सामाजिक दर्जा वाढावा यासाठी दिलेले प्रतिनिधित्व आहे. घटनेमध्ये हे करण्याचा उद्देश एकच होता की दबलेला पिचलेला समाज पुन्हा एकदा सामाजिक दृष्टिकोनानं वर उठावा. उद्देश खूप रास्त आहे आणि निश्चित ते अपेक्षित होतं, परंतु हा उद्देश साध्य झाल्याचं गेली 45 वर्षात केज मतदारसंघात कधीच दिसलं नाही. कारण एक तर या मतदारसंघामध्ये ज्या अनुसूचित जातीतील खरे दबलेले समाज आहेत त्यांच्यासाठी जी प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे होतं ते कधीच मिळालेलं नाही. या मतदारसंघामध्ये उघडपणे जातीवाद झालेला आहे. अर्थातच हा जातीवाद सगळ्यांना मान्य आहे, परंतु हा छुपावाद जातीवाद मान्य आहे, परंतु बाकी जातीवादावर आम्ही मोठमोठी भाषणं देतो आहे. परंतु हा उघडपणे या मतदारसंघातील लोकांनी आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी सर्वांनी मिळून राजकीय पक्षांनीसुद्धा, कारण राजकीय पक्षांनी उमेदवारी देताना मतांचा विचार करून दिलेली आहे की कोणत्या उमेदवाराला जातीच्या आधारे मतं मिळतील याचा पुरेपूर विचार करून उमेदवाऱ्या दिल्या. त्यामुळं दबलेल्या समाजाला किंवा महार आणि मांग या समाजाला खरं तर प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. आता यावर्षी हा मतदारसंघ शेवटच्या टप्प्यात आरक्षित असल्याचं बोललं जात आहे. कदाचित याच्यानंतर हा मतदारसंघ कदाचित खुल्या गटासाठी ओपन राहू शकतो. माझा प्रश्न असा असा आहे, आज सर्वच भावी आमदार आपापल्या परीनं राजकीय गणितं लावून या मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधी बनण्यासाठी किंवा प्रतिनिधित्व करण्यासाठी उत्सुक आहेत. त्यांचं स्वागत आहे, कारण प्रत्येकाला या देशातील संविधानानं लोकशाहीच्या निवडणुका लढणं, मग ती विधानसभा असो किंवा लोकसभा असो, पूर्णपणे अधिकार आहे. तो अधिकार त्यांचा आहे आणि ते केलं पाहिजे. माझा प्रश्न असा आहे, परंतु जी काही कुठल्याही मतदारसंघाची आमदारकी ही काय बक्षिसी नाही आहे. या ठिकाणी आपलं योगदान काय आहे, आपण योगदान काय देऊ, हेही उमेदवारांनी खरं तर सिद्ध करायला पाहिजे. फक्त विधानसभेची लोक निवडणूक जाहीर झाल्यानंतर कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या आश्रयाला जाऊन किंवा जो राजकीय पक्ष थोडा प्रबळ आहे तिकडं जाऊन उमेदवारी मागायची आणि लगेच जाहीर करायची, हे मला वाटतं कुठंतरी थोडंसं योग्य असणार नाही. कारण या मतदारसंघाच्या समस्या काय आहेत, या मतदारसंघात नेमकं आजपर्यंत गेली 45 वर्ष मी म्हणेन, त्याच्या अगोदर बी फार विकास झाला आहे असं मी नाही म्हणणार, परंतु काही टप्प्यात आलेला असला तरी रिझर्व्ह कॉन्स्टिट्युएन्सी झाल्यापासून या मतदारसंघामध्ये विकासाचा बराचसा हा जो गती आहे ही ठप्प झाल्याची दिसते. मध्यंतरीच्या काळात मान्य करूया, माननीय विमलताई मुंदडा जेव्हा या काही काळासाठी या मतदारसंघाच्या आमदार होत्या, म्हणजे त्यांची जास्त सत्ता खरं तर जास्त कार्यकाळ त्यांना मिळाला. मी काही काळ ह्याच्यासाठी म्हणलं आहे, विकासात्मक फक्त काही काळच होता असं आम्हाला वाटतं. त्यांनी कामं काही केली, परंतु ती या दीर्घकाळ या म्हणजे त्यांच्या परिवाराला म्हणा किंवा त्यांना मिळालेल्या सत्तेच्या मानानं आम्हाला ती फार कमी वाटतात. कारण आता बऱ्याच वेळा विकास म्हणजे काय, तर दैनंदिन प्रवाहामध्ये चाललेली कामं हा विकास म्हणायचा का? शेवटी काय सगळं ठप्प होणार आहे का शासन? काहीतरी शासनाला करावंच लागणार आहे. घोषणा केल्या, कामं काढली तर ती ग्राउंडवर करावीच लागणार, त्याला विकास म्हणता येणार नाही. या मतदारसंघात ना कुठं आंबेजोगाई आणि केज ही महत्त्वाची तालुक्याचे ठिकाणं आहेत, मात्र इथं MIDC अजिबात कधी आली नाही. युवकांसाठी एक रोजगारीचं साधन म्हणून MIDC पाहिजे, त्याच्यासाठी कधीच प्रयत्न झालेला नाही. कारण हा मतदारसंघ राजकीय पक्षांनाही सुरक्षित होता आणि उमेदवारालाही सुरक्षित होता, कारण याच्यात कामं करायची गरजच नव्हती. राजकीय पक्ष ज्याला प्रबळ राजकीय पक्ष मी म्हणेन, मग कोणताही असो त्या त्या काळात प्रबळ राजकीय पक्ष किंवा सत्ताधारी पक्ष जर त्या ठिकाणी ज्याला उमेदवारी देईल तो आपोआपच निवडून येतो, अशा प्रकारची काहीशी समज किंवा धारणा येथील लोकांची झालेली होती. परंतु आता किमान याच्यावर लोकजागृती होणं गरजेचं आहे. या मतदारसंघात प्रचंड मोठ्या समस्या आहेत. खरं तर आम्ही ठरवलं आहे येत्या विधानसभेसाठी केज मतदारसंघाचा वेगळा जाहीरनामा असेल. पक्षाचा जाहीरनामा राज्यस्तरावर जाहीर होतो, आम्ही अमुक करू, शेतकऱ्याचं कर्ज माफ करू वगैरे वगैरे, ठीक आहे, या गोष्टी गरजेच्या आहेत, परंतु स्थानिक त्या मतदारसंघात असणाऱ्या समस्या याचं काय? खरं तर स्थानिक आमदारांनी आपलं स्वतःचं स्थानिकचं घोषणापत्र तयार करायला पाहिजे, आम्ही काय करणार ते. ते फक्त महाराष्ट्र लेवलला शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, महिलांसाठी अमुक योजना आणू, हा केजचा विकास कधीच होऊ शकत नाही. केजच्या आमदाराचं कर्तव्य आहे केजमध्ये काय समस्या आहेत, केजसारख्या शहरात, तसंच आंबेजोगाईच्या शहराच्या बी काही समस्या आहेत, पण आंबेजोगाई शहर बऱ्याच काळापासून थोडं जरा जागृत होतं, त्यामुळं तिथल्या लोकांनी आपला विकास काही प्रमाणात करून घेतलेला आहे, परंतु केजचं तसं झालेलं नाही. केजच्या बाबतीत इथं व्यापारी संकुल, व्यापाऱ्यांना व्यवसाय करायला जागा नाही आहेत, त्यामुळं इथल्या बाजारपेठा प्रचंड महागड्या झालेल्या आहेत. इथं जागा नाही आहेत, लोकांना रोजीरोटी कमवण्यासाठी जागा टपरी टाकायलासुद्धा जागा नाही आहे. याचा शासनानं बंदोबस्त करणं गरजेचं होतं. इथं नाट्यगृह नव्हतं, कसं तरी पाठपुरावा करून, ठीक आहे, श्रेय कुणी घेऊ द्या, लोकप्रतिनिधींच्या ज्या काळात झालेलं असेल त्यांना आपण श्रेय देऊन टाकू आणि द्यायला बी पाहिजे, परंतु स्वतःहून ते केलेलं नाही. कुठली तरी योजना आणल्यासारखं आम्ही सतत पाठपुरावा करतो तेव्हा त्याला कधीच प्रतिसाद मिळालेला नाही. इथला बस डेपोची मागणी आम्ही करतोय किती दिवसापासून. एक तालुक्याचं ठिकाण आहे, दोन महामार्ग प्रमुख या शहरातून गेलेले आहेत, त्याच्यासाठी आम्हाला आता इथं बस डेपो हवा आहे, पण त्याच्याकडेही शासनाचं लक्ष नाही आहे. इथं एखादं चांगलं क्रीडांगण हवं आहे. आता क्रीडांगण ती मी मगा म्हटलं इथला विकास कसा होत गेला, काहीतरी करायचं म्हणून जिथं जागा मिळेल तिथं. आता पिसेगावला हे क्रीडांगण गेलेलं आहे. आमचे खेळाडू कधी पिसेगावला जातील? गोरगरीब मुलांकडं जायला यायला एवढी साधनं आहेत का? परंतु त्याचं कोणी बघितलं नाही. मोठा दवाखानाही वर नेला, इथं जागा असताना इथं प्रचंड मोठी जागा होती, अखेर ती जागा अतिक्रमणित झाली, परंतु लोकप्रतिनिधींनी आपल्या हितासाठी दवाखाने वर नेले आणि अर्थात काय झालं आपण बघितलं, इथली जागा पूर्णपणे ओस पडली. आता आहे ती सुद्धा अतिक्रमणाच्या विळख्यात आहे, कुणाचं लक्ष नाही आहे. प्रत्येकजण मी आणि माझं घर इथपर्यंत सीमित आहे. मला सांगायचं आहे, इथं गार्डन नाही आहे. लहान मुलांना, वृद्धांना, महिलांना कुठं 5-10 मिनिट विरंगुळा होईल असं ठिकाण नाही आहे. आमदारांनी ज्यांना भविष्यात भावी आमदार जे जे आहेत, ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी लक्षात घ्यावं. खरं तर मागण्या काही होत नसतात. तुम्ही आज जरी किती घोषणा करत असलात सगळे भावी आमदार आम्ही हे करू ते करू, तुमच्या हातात काही नसतं. तुम्ही ज्या पक्षाचे प्रतिनिधी होणार आहात त्या पक्षाचे तुम्ही भावले बनणार आहात. त्यामुळं असा आमदार आता केजला पाहिजे ज्याचं स्वतंत्र थोडं तरी अस्तित्व असेल, जो पक्षाच्या प्रवाहात वाहून जाणार नाही, पक्ष म्हणेल तसं फक्त ऐकत बसणार नाही, सांगकामे असणार नाही, तर त्याला या केजच्या मतदारसंघासाठी स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं काहीतरी ज्याला व्यक्तिगत संघर्ष करून या मतदारसंघासाठी कामं करणारा एखादा आमदार आता आम्हाला भविष्यात हवा आहे. आता तो कोण असेल हे आज माझ्यासारख्याला नाही सांगता येणार, ते जनतेनं ठरवायचं आहे. कारण या ठिकाणी आज इच्छुक भरपूर आहेत, प्रत्येकजण म्हणतोय मला या ठिकाणी उमेदवारी मिळवायची आहे आणि मी मगा म्हणलं प्रत्येकाचं स्वागत आहे, परंतु त्यांनी या प्रश्नाची उत्तरं द्यावीत की केससाठी आपण काय करणार आहात आणि केससाठी पक्षाच्या बाहेर जाऊन तुमचं व्यक्तिगत योगदान, संघर्ष कसा असणार आहे हे सांगावं. कारण आजकाल आमदार होणं सोपं आहे, एखाद्या चांगल्या सत्ताधारी पक्षाचं तिकीट मिळालं की आमदार होणार आहे, परंतु नंतर त्या सत्ताधारी पक्षाला कदाचित त्याला त्यांच्याशी संघर्ष करून आपल्याला आपल्या मतदारसंघाच्या समस्या सोडवणारा आमदार आम्हाला हवा आहे. खूप समस्या आहेत केजमध्ये. वाहतुकीचा कोंडी होते सारखी, कानर रोडसारखा रस्ता दररोज किमान 2-4 तासासाठी ठप्प झालेला असतो. केजमध्ये प्रचंड काही नाही आहे. पोलीस प्रशासनसुद्धा आपापल्या ठिकाणी फारशी सेवा दिसत नाही. मेन रस्ते एवढे मोठे झालेत आमचे, आता 100-150 फुटाचे रस्ते होऊनसुद्धा आज आमची वाहतुकीची कोंडी कायम आहे. कारण वाहतूक प्रशासन जे आहे, पोलीस प्रशासन आहे, यांचा वचक या जे रस्त्यावरच्या वाहतूक यंत्रणावर नाही आहे, कुठंच नाही आहे. त्यामुळं आमची या समस्या कायम आहेत. केज शहरामध्ये अवैध धंद्यांचाही तेवढा सुळसुळाट आहे. यालासुद्धा लोकप्रतिनिधी जबाबदार असतात. लोकप्रतिनिधी ठरवलं प्रशासकीय अधिकाऱ्यांना याबाबत जाब विचारायचा तर ते करू शकतात, परंतु आज सगळं चैन भ्रष्टाचार आहे, सगळा साखळी भ्रष्टाचार आहे, म्हणून सगळे चिडीचूप आहेत. असाच जर पुढचा आमदार आमचा साखळी भ्रष्टाचारातील एक सदस्य व्हायला येणार असेल तर त्यांना आमची विनंती आहे, कृपया माफ करा, तुम्ही उमेदवारी घ्यायच्या अगोदरच विचार करा की आपल्याला या मतदारसंघाची उमेदवारी पेलवेल का नाही इथलं काम. कारण आता आम्ही जागृत होण्याचं ठरवलं आहे, संघर्ष करण्याचं ठरवलं आहे. आता येणाऱ्या आमदारांना आम्ही जाब विचारणार आणि या निवडणुकीतसुद्धा त्यांनी केजच्या सगळ्या समस्या नेमक्या काय आहेत या समजून घेऊन आपला जाहीरनामा त्या पक्षानं आणि त्या उमेदवारानं जाहीर केले, त्यालाच आम्ही मतदान करणार आहोत. तसं आम्ही प्रचारसुद्धा आणि तशी जनजागृतीसुद्धा नक्कीच करणार आहोत.